तालुका जालना पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस कॉन्स्टेबल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. या महाशयावर कर्तव्यावर असलेल्या ठाण्यातच गुन्हा दाखल. नंदुरबार येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने जालन्यात येऊन भ्रष्ट पोलिसांवर केली कारवाई. मटक्याचा धंदा सुरळीत सुरू ठेवण्यासाठी पंचवीस हजारांची लाच घेणाऱ्या तालुका जालना पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस कॉन्स्टेबलला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतलं. नंदुरबार येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उप अधीक्षक राकेश चौधरी यांनी तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापळा रचून ही कारवाई केली आहे. परशुराम पवार आणि लक्ष्मण शिंदे अशी दोन्ही लाचखोर पोलीस अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांचं नाव आहे. तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका व्यक्तीचा मटक्याचा धंदा सुरू आहे. हा धंदा विना अडथळा सुरू ठेवण्यासाठी तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार आणि पोलीस शिपाई लक्ष्मण शिंदे यांनी मटक्यावाल्याकडे पंचवीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. मात्र लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबत तक्रार दाखल केली. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार आणि पोलीस शिपाई लक्ष्मण शिंदे यांना लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सदरील दोन्ही लाचखोर पोलीस कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं असून या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या कारवाईमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. याविषयी माहिती पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रतिनिधी सुनील भारती, प्रबंधभूमी Maharashtra News, जालना.
तक्रारदार याच्या तक्रारीवरून प्राप्त झाली होती की अवैध धंद्यांना मदत करण्यासाठी अ, पोलीस स्टेशनचे grade P S I Parshuram Pawar, police constable Laxman Shinde यांनी अ, मागणी केली होती आणि त्यानुसार ती मागणीचा सापळा अ, नंदुरबार येथील अँटी करप्शन विभागाने पडताळणी केल्यानंतर तो सापळा सक्सेस झालेला आहे. त्यामध्ये परशुराम पवार यांनी अ, पंचवीस हजार रुपये लाच रक्कम स्वीकारली आणि ती वापस पण केलेली होती आणि लक्ष्मण शिंदे यांनी पवार साहेबाला भेटा असं सांगितल्यामुळे ती संमती अ, आल्याकारणाने दोन दोघांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस सी आर नंबर एक एकतीस पंचवीस कलम सात सात ए आणि बारा लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अँटी करप्शन ब्युरो करत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.